Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार. दे धडक आणि बेधडक Geo Marathi news channel आता आटपाडीत सुरू. आटपाडी तालुक्यातील स्थानिक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Atpadi या नव्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. नगरपंचायतीच्या प्रारूप विकास आराखड्यावरून आटपाडीतील राजकीय नेत्यांसह नागरिक चांगलेच आक्रमक झालेत. माजी आमदार राजेंद्र देशमुख आणि भारत पाटील यांच्यासह सहकाऱ्यांनी प्रशासनावर जोरदार हल्लाबोल केलाय. नगरपंचायतीचा चुकीचा आराखडा तात्काळ रद्द करा, अन्यथा आटपाडीत दांडका मोर्चा काढू, असा दणदणीत इशारा माजी आमदार राजेंद्र देशमुख, भारत पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिलाय. त्यानुसार आटपाडी येथे 4 ऑगस्ट रोजी भव्य दांडका मोर्चा होणार असल्याचे या पत्रकार परिषदेत स्पष्ट करण्यात आलंय. आटपाडी नगरपंचायतीच्या हद्दीत तयार करण्यात आलेल्या प्रारूप विकास आराखड्याच्या माध्यमातून नागरिकांना विश्वासात न घेता प्रशासकीय अधिकाऱ्यांनी नेत्यांच्या सांगण्यावरून चुकीचे आरक्षण लादले आहे. त्यामुळे सर्वसामान्य जनतेवर मोठा अन्याय होत आहे, असे सांगत माजी आमदार राजेंद्र देशमुख, भारत पाटील, आनंदराव पाटील, अनिल पाटील, ऋषिकेश देशमुख, डॉक्टर अंकुश कोळेकर यांनी पत्रकार परिषद घेऊन आपला संताप व्यक्त केला. या पत्रकार परिषदेत प्रशासकीय कारभार हा एका नेत्याच्या सांगण्यावरून चालवला जात असल्याचा गंभीर आरोप देखील करण्यात आला. तर नगरपंचायतीचा आराखडा हा अधिकाऱ्यांनी स्वतः तयार केलेला नसून तो कोणीतरी घरी बसून केलेला आहे, असा संताप देखील या पत्रकार परिषदेत व्यक्त करण्यात आला. तर आत्ता लावलेले आरक्षण हे एकतर्फी असून जनतेच्या हिताविरुद्ध आहे, असे मत व्यक्त करत माजी आमदार राजेंद्र देशमुख, भारत पाटील, आनंदराव पाटील, अनिल पाटील, ऋषिकेश देशमुख यांच्यासह डॉक्टर अंकुश कोळेकर या नेत्यांनी आक्रमक पवित्रा घेत हा चुकीचा आराखडा तात्काळ रद्द करावा यासह विविध मागण्या करत दांडका मोर्चाचा इशारा दिला. त्यानुसार या पत्रकार परिषदेत उपस्थित नेत्यांनी अनेक मागण्या देखील केल्या आहेत. त्यानुसार लोकनियुक्त बॉडी येईपर्यंत कोणतीही कामे नागरिकांच्या सहमतीशिवाय होऊ नयेत, मनमानी पद्धतीने झालेल्या सर्व कामांची खातेनिहाय चौकशी करावी, बोगस कचरा व्यवस्थापन टेंडरची चौकशी करावी, पाईपलाईन दुरुस्तीतील अनावश्यक खर्चाचा तपास करावा, कार्यालयाबाहेर थांबून गुपचूप कारभार करणाऱ्या सीईओची कार्यपद्धती तपासावी, बोगस कामगार भरतीबाबत देखील चौकशी करावी, अशा विविध मागण्या यावेळी करण्यात आल्या. तर सदर मागण्या मान्य न झाल्यास 4 ऑगस्ट रोजी आटपाडी ST स्टँडपासून तहसील कार्यालयापर्यंत दांडकं मोर्चा काढण्यात येणार असल्याचा इशाराही या पत्रकार परिषदेतून देण्यात आला.
Geo Marathi, ते धडक ते धडक.